कळवण. आदिवासी शिक्षणासाठी समर्पित शिक्षिका रेखा गांगुर्डे यांना कर्तृत्ववान महिला पुरस्कार प्रदान. एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय कळवण अंतर्गत शासकीय आश्रमशाळा मोहनदरी, तालुका कळवण, जिल्हा नाशिक येथील उपक्रमशील शिक्षिका रेखा नामदेव गांगुर्डे यांना कर्तृत्ववान महिला पुरस्कार 2025ने सन्मानित करण्यात आले. मातृसेवा फाउंडेशन ठाणे आणि शिक्षक ध्येय महाराष्ट्र यांच्या विद्यमाने शैक्षणिक नवोपक्रम स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. त्यात त्यांनी माझा उपक्रम माझा ध्यास, विविध उपक्रमांच्या माध्यमातून करूया आदिवासी विद्यार्थ्यांचा विकास या संकल्पनेवर आधारित उपक्रम सादर केला होता. रेखा गांगुर्डे यांनी पारंपरिक शिक्षण पद्धतीला फाटा देत अभिनव उपक्रम राबविले आहेत. चार भिंतीच्या मर्यादेपलीकडे जाऊन विद्यार्थ्यांना खेळ, कृती आणि आनंददायी शिक्षणाच्या माध्यमातून ज्ञानार्जन करण्यास प्रेरित करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. आदिवासी भागातील विद्यार्थ्यांचे शिक्षण अर्धवट राहण्यामागील एक महत्त्वाचे कारण म्हणजे कुटुंबाचे स्थलांतर. ऊसतोड, वीटभट्टी व अन्य मजुरीच्या कामांसाठी स्थलांतर करणाऱ्या कुटुंबासोबत विद्यार्थी देखील स्थलांतर करतात. त्यामुळे त्यांना शिक्षण घेण्यास अडचण येत असते. आदिवासी भागात विद्यार्थी वर्गाच्या गळतीला थांबवण्यासाठी गांगुर्डे मॅडम विद्यार्थ्यांमध्ये शाळेबद्दल आकर्षण निर्माण करत आहेत. गांगुर्डे मॅडम रोजच्या कृती आराखड्याद्वारे विविध नाविन्यपूर्ण उपक्रम राबवतात. शिक्षणाचे महत्त्व विद्यार्थ्यांना सहज समजावे, त्यांना आनंदी वातावरण मिळावे आणि पुनरावृत्तीच्या माध्यमातून त्यांची ज्ञानार्जन क्षमता वाढावी, यासाठी त्यांनी वेगवेगळ्या शैक्षणिक संकल्पना अंमलात आणल्या आहेत. त्यांच्या या प्रयत्नांची दखल घेत जागतिक महिला दिनानिमित्त त्यांना कर्तृत्ववान महिला पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. त्यांच्या या सन्मान प्राप्तीबद्दल शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष जगनदादा जगताप, महाराष्ट्र राज्य आदिवासी बचाव अभियानाचे तालुका अध्यक्ष संजयदादा खिल्लारी, शाळेचे मुख्याध्यापक आहिरे सर आणि शिक्षकवृंद, कर्मचारी व विद्यार्थ्यांनी त्यांचे भरभरून कौतुक केले आहे. प्रतिनिधी गजानन ठाकरे, ततानी.